जय शिवराय मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण या व्हिडिओमध्ये किल्ले लोहगड याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. मित्रांनो, लोहगड किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजकीय कारणासाठी खूप वापरात आणलेला हा किल्ला आहे. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व इतिहासप्रेमी या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. मित्रांनो, लोहगड हा किल्ला पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याजवळील सह्याद्री डोंगर रांगांमध्ये विस्तारलेला किल्ला आहे. लोहगड किल्ला पावन खोरे आणि इंद्रायणी खोरे या दोन भागामध्ये विस्तारलेला आहे. त्याचबरोबर विसापूर या किल्ल्याला जोडला गेलेला हा किल्ला आहे. लोहगड हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून या किल्ल्याची उंची तीन हजार चारशे फूट इतकी आहे. या किल्ल्याची निर्मिती राजा सूरजमल याने केली गेली असे म्हटले जाते. हा किल्ला चढाई करण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीचा आहे. पुरंदरच्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण तेवीस किल्ले औरंगजेबाला द्यावे लागले होते. त्या तेवीस किल्ल्यांमध्ये लोहगड हा किल्ला सुद्धा सामील होता. पुरंदरच्या तहामुळे मोगलांना पाच वर्षे या किल्ल्यावर राज्य करण्याची संधी मिळाली. इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये पुन्हा एकदा हा किल्ला स्वराज्यामध्ये सामील करण्यात आला. लोहगड हा किल्ला महाराष्ट्रातील सर्वोत्तम डोंगरी किल्ल्यापैकी एक आहे. लोहगड किल्ल्यावरती महादरवाजा, गणेश दरवाजा, हनुमान दरवाजा आणि नारायण दरवाजा असे एकूण चार दरवाजे आहेत. लोहगड किल्ल्याचा इतिहास जाणून घ्यायचे झाल्यास लोहगड किल्ला हा सातशे वर्षे जुना किल्ला आहे. प्राचीन काली हा किल्ला चालुक्य, सातवाहन, राष्ट्रकूट आणि यादव यांच्या वर्चस्वाखाली होता. इसवी सन चौदाशे एकोणनव्वद या काळामध्ये या किल्ल्यावरती मलिक अहमदचे वर्चस्व होते. इसवी सन सोळाशे सत्तावन्नमध्ये शिवाजी महाराजांनी विसापूर व लोहगड हे दोन्ही किल्ले आपल्या ताब्यात घेतले. पुरंदरच्या तहामध्ये हा किल्ला औरंगजेबाच्या ताब्यात गेल्यामुळे त्यांनी या किल्ल्यावरती पाच वर्षे राज्य केले. तेरा मे सोळाशे सत्तरमध्ये पुढे जाऊन मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा आपल्या ताब्यात घेतला. इसवी सन सतराशे तेरामध्ये पुढे जाऊन शाहू महाराजांनी हा किल्ला कान्होजी आंग्रे यांच्या ताब्यात दिला. काही वर्षानंतर कान्होजी आंग्रे यांनी हा किल्ला पेशव्यांच्या ताब्यात दिला व पुढे जाऊन त्यानंतर या किल्ल्यावरती इंग्रजांनी राज्य केले. या किल्ल्यावरती आपल्याला महादेव मंदिर, शिवकालीन तोफा, लक्ष्मी कोठी, विंचूकडा, सोळा कोणी तलाव, गुहा अशा अनेक ठिकाणांना भेट देता येते. लोहगड हा किल्ला पुणे शहरापासून पन्नास किलोमीटर इतक्या अंतरावर आहे, तर मुंबईपासून एकशे तीस किलो. तर मग मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यानंतर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये कोणत्या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेण्यास आवडेल ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.